तर राज्यात पुन्हा राजकीय भूकंप घडणार की काय, हा सवाल उपस्थित होतोय, कारण पुण्यात Ajit Pawar आणि जयंत पाटलांची भेट झाली आहे. या भेटीची राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा रंगलेली आहे. दोघांमध्ये तब्बल 20 मिनिटांहून अधिक वेळ चर्चा झाली आहे. मागील काही दिवसांपासून Jayant Patil नाराज असल्याचं देखील कळतंय.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
बातम्या पसरवण्याच्या मला काही बाहेर फोन आले की दादा, अशा काही बातम्या येत आहेत, वस्तुस्थिती काय? म्हणलं काही नाही. ह्या कारखानदाराच्या संदर्भात आजचा जास्त विषय करून AIचाच होता. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून काय काय गोष्टी करून कसं यील्ड वाढवता येईल, कसं कुठली व्हरायटी लावता येईल, पाण्याची कशी बचत करता येईल, खताची कशी बचत करता येईल आणि ह्या सगळ्या बचतीतनं टनेज.